मी श्रावणी गणेश थोरात. सारे जहां से अच्छा हिंदोसितां हमारा, सारे जहां से अच्छा हिंदोसितां हमारा, हम बुलबुले हैं इसकी ये गुलसितां हमारा, ये गुलसितां हमारा. अशा आपल्या पवित्र पावन सुजलाम सुफलाम भारतभूचे गुणगान करण्याचे मला सौभाग्य लाभले, त्याबद्दल प्रथमतः मी सार्थ अभिमान प्रकट करते. तब्बल 150 वर्षांचा प्रचंड कालखंड उदरी बाळगलेल्या त्या भयान रात्रीच्या तिमिरात भरकटलेले आणि गाजलेले सर्वच भारतभूच्या ललाटी रम्य पहाट होण्याचे गोड स्वप्न पाहत होते. आणि ती पहाट उजाडली. 15 ऑगस्ट 1947चा उषःकाल. हा दुःखकाल हरपून सौख्याचे किरण विखरू लागला. वा, काय वर्णावी ती पहाट! शब्दही अपुरे पडतील अशी रम्य पहाट उलटून 75 वर्ष लोटली. या 75 वर्षाच्या कालखंडात भारत मातेने विश्वाचा मुकुटमणी होण्याचा सन्मान प्राप्त केला आहे. अहो, देश स्वतंत्र झाला आणि देशाची राज्य पद्धती लोकशाही निवडली गेली. डॉक्टर राजेंद्र प्रसाद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दिग्गजांनी सुमारे 2 वर्ष राबून जगाला आदर्श अशा लोकशाहीची घटना निर्मिली. For the people, of the people, by the people हा लोकशाहीचा खरा अर्थ साऱ्या जगास ज्ञात झाला तो आपल्या लोकशाहीतून. पंडित नेहरू सारखे तत्वज्ञ आणि देशसेवक या देशाचा नेता बनला. हा हा म्हणता देशाने विकासाच्या पायऱ्या चढायला सुरुवात केली. सामाजिक, राजकीय, कृषी, वैज्ञानिक आणि शैक्षणिक क्षेत्रात नवज्ञान प्राप्तीसाठी स्पर्धा सुरू झाल्या. बेफाम झाले सर्व. प्रत्येक क्षेत्रात सुयश मिळवूनही कोणी थांबेना, कारण तरण्यासाठी ज्ञानाचा सागर जो पुढे होता. मग सांगा, कसा राहील हा देश मागे? कशा खुपतील प्रगतीच्या वाटा? इसवी सन 1951 साली पंचवार्षिक योजनांचा जन्म झाला आणि विविध क्षेत्रात प्रगतीचे आणि विकासाचे मार्ग खुले झाले. भाक्रा नांगल, कोयना, जायकवाडी, हिराकुड यांसारखी प्रचंड धरणे बांधून शेती आणि विद्युत क्षेत्रे विकसित केली. तारापूर, रावणभाट, नरोरा यांसारखी अणुविद्युत केंद्रे उभारून औद्योगिक क्षेत्रात मानाचे पाऊल ठेवले. पुणे, मुंबई, दिल्ली, कलकत्ता यांसारखी विद्यापीठे उभारून शैक्षणिक क्षेत्र सुसंपन्न केले. अहो, कशा कशात आपण अग्रेसर आहोत याची यादी करायची म्हणली की कागद अपुरा पडेल आणि पेनाची शाई संपेल. कृषी क्षेत्रात तर नवनवीन अवजारे, बी बियाणे, खते, हत्यारे व शेती पद्धती उपलब्ध आहेत. साखर, कापड, मसाले, धनधान्य यांच्या उत्पादनात तर आपण श्रेष्ठ आहोत. रेल्वे मार्ग, सागरी मार्ग, विमान मार्ग, भूमार्ग अशा वाहतुकीच्या हरेक सोयी प्रगतशील आहेत. आण्विक शक्तीत आमचे वर्चस्व माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी साऱ्या जगतापुढे मांडले आहे. औद्योगिक विकासांची तर विचारूच नका. अहो, देशाच्या प्रत्येक राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यातील ठळक शहरात औद्योगिक वसाहत आहेत. महाराष्ट्र राज्याच्या पुणे जिल्ह्यातील रांजणगाव कारेगाव औद्योगिक वसाहत तर आशिया खंडात नंबर काढला म्हणे. आता विज्ञानाची घोडदौड करणारे रथ थांबवणे शक्य नाही येथे, कारण आमचे ब्रीद आहे जय जवान जय किसान जय विज्ञान, जय जवान जय किसान जय विज्ञान. आहे की नाही नवलाई? अहो, समाज शिक्षण, विज्ञान, वाहतूक, क्रीडा, शेती, इतिहास, भूगोल, वाङ्मय, अध्यात्म, संचार, प्रचार, आचार विचार अशा विविध क्षेत्रात या 75 वर्षाच्या कालखंडात सुवर्णाक्षरांनी नोंदून ठेवावी अशी प्रगती, असा विकास आम्ही केला आहे. स्वातंत्र्योत्तर काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वल्लभभाई पटेल, पंडित नेहरू, सावरकर अशा विभूतींनी भूमीच्या विकासास हातभार लावला. आजच्या काळातही अण्णा हजारे, अण्णा हजारे, PT Usha, Lata दीदी, भीमसेन जोशी, जयंत नारळीकर अशा विभूतींनी देशाचे नाव रोशन केले आहे. झाला असेल 1965ला चीन हल्ला, केले असेल पाकिस्तानने 1965ला आक्रमण, केले असेल 1971ला बांगलादेश मुक्ती लढा, घडले असेल 1999ला कारगिलचे युद्ध, परंतु आम्ही डगमगलो नाही, कारण उस देश की सरहद को कोई छू नहीं सकता, उस देश की सरहद की निगहबान है आंखें. झाला असेल महापूर, दुष्काळ, भूकंप, वादळे, वाढले असेल प्रदूषण, महागाई, भ्रष्टाचार, लोकसंख्या, औद्योगिकरण, परंतु आम्ही प्रगतीपथावर मागेही पडलेलो नाही, कारण तूफानी लहरों से हम कभी नहीं डरते, तूफानी लहरों से हम कभी नहीं डरते, मुसीबतों से डरकर सामना करने वाले हार कभी नहीं मानते, हार कभी नहीं मानते. असतील नक्षलवादी, काश्मीरवादी व अतिरेकी, त्यांनाही आम्ही दाद दिली नाही, कारण लिव्ह अँड let live यावर आमचा पूर्ण विश्वास, लिव्ह अँड let live यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. केले असेल अण्वस्त्र निर्मिती, शस्त्र निर्मिती, क्षेपणास्त्र निर्मिती, लष्कर भरती, परंतु त्याचा गैरवापर आम्ही केलेला नाही, कारण शांतिदूत अशा संयुक्त संस्थानाचा मानाचा तुरा आमच्या मस्तकी आहे. पहा ना, संकटे, आक्रमणे, दहशती, अधोगती अशा परिस्थिती आल्या तरी आम्ही यशस्वीपणे उभे आहोत या साऱ्या विश्वात आपल्या प्रगतीचा आणि यशाचा झेंडा साऱ्या विश्वात फडकवण्यासाठी. म्हणून म्हणावेसे वाटते, धन्य भारत माता, धन्य भारत मातेच्या पुता, धन्य भारत माता, धन्य भारत मातेच्या पुता. स्वातंत्र्योत्तर काळात खूप काही गमावल्यासारखे वाटले, पण खूपपेक्षाही खूप काही कमावले आहे हे विसरून चालणार नाही, हे विसरून चालणार नाही. जुनं जुनं ते सोनं असं जर कोणा वाटत असेल तर त्यांनी हेही ध्यानी घ्यावं, जुनं ते सोनं आणि नवं ते माणिक मोत्याचं लेणं. होय, नकारात्मक दृष्टिकोन लाथाडून सकारात्मक प्रवृत्ती अंगीकारली आहे आपण. म्हणूनच गमावल्याच्या पारड्यापेक्षा कमवल्याचं पारडं हे निश्चितच जड आहे असं मला वाटतं. उत्तरोत्तर भारतभूचा तिरंगा उंच आकाशात अजेय करून आज आपण भारतभूचे पायिक एकमुखाने एक निश्चय करू, वाचून खूप काही कमवण्यासाठी प्रयत्न करूया. हर करम अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए, हर करम अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, ऐ वतन तेरे लिए. जय हिंद.